नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. ग्रामसडक बांधकामावर प्रश्नचिन्ह उपस्थित करीत ग्रामस्थांनी बांधकाम पाडले बंद. रस्त्याची अखंडता, देशाची एकात्मता या ब्रीदवाक्यासह सर्वत्र विविध योजनेतून रस्ते निर्मितीवर कोट्यवधींचा खर्च केला जातो. असे असले तरी रस्ते निर्मितीमध्ये निकृष्ट दर्जाचे बांधकाम केले जात असल्याचे अनेक प्रकार पुढे येत असतात. परिणामी अनेक नवनिर्मित रस्ते अल्पावधीत उखडले जातात. काहीसा असाच प्रकार भंडारा जिल्ह्यातील पवनी तालुक्यात पुढे आला आहे. या तालुक्यातील राज्य महामार्ग 354 ते पवना बुजुर्ग या कमी अधिक 3 किलोमीटर रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था असल्याने या मार्गाने ये-जा करणे जिकरीचे झाले होते. त्यामुळे गेल्या 3 ते 4 वर्षापासून हा रस्ता निर्मितीची मागणी ग्रामस्थांकडून केली जात होती. दरम्यान गत काही दिवसांपूर्वी या रस्त्याच्या निर्मितीचे काम सुरू झाले होते. तर गत 4 ते 5 दिवसांपूर्वी या रस्त्यावर मुरुम काम पूर्ण झाले आणि 4 दिवसातच येथे डांबरीकरणाचे कामास सुरुवात करण्याची तयारी सुरू झाली. ही माहिती येथील ग्रामस्थांना कळताच गावातील पदाधिकाऱ्यांसह शेकडो सुजाण नागरिक बांधकाम ठिकाणी धडकले आणि काम थांबविले. ग्रामस्थांच्या या पवित्र्यामुळे संबंधित अभियंत्यांना कामाच्या ठिकाणी येणे भाग पडले. यावेळी नुकत्याच झालेल्या मुरुम कामावर डांबरीकरण केल्यास अल्पावधीत रस्ता खराब होऊन परत वर्षानुवर्षे खड्ड्यातून ये-जा करावे लागेल. त्यामुळे या मुरुम कामावर लगेच डांबरीकरण न करता काही काळ रोड रोलरने व इतर वाहतुकीने दबाई झाल्यानंतर डांबरीकरण करावे, अशी आग्रही मागणी ग्रामस्थांनी धरून लावली. त्यामुळे ग्रामस्थांच्या मागणीनुरूप डांबरीकरण साहित्य घेऊन आलेल्या टिप्परांना परत जावे लागले. यावेळी ग्रामस्थांनी या बांधकामावर प्रश्नचिन्ह उपस्थित करीत काम दर्जेदार होत नसल्याचा ठपका लावला.
ते पवना बुजुर्ग येथील रहिवासी असून पवना बुजुर्ग ते धामणी या रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे होत आहे. आज दोनच दिवस झाले घोटायला आणि आज BBM चालू करणार होते, त्यासाठी आम्ही हा काम रोखलेला आहे व मॅडम, इंजिनियर मॅडम आले असता त्यांना खोदून पाहिलं व त्यांना 3 इंचीवरच साईडला माती निघाली व त्यांनी असं सांगितलं का हा 375चा रोड आहे, तरी हा 375चा रोड नसून 2.5-3 मीटरचाच रोड भरत आहे काही काही ठिकाणी. व जो साईडला नाली खदून ज्याची गिट्टी मुरुम टाकायची होती, त्यांनी ते फक्त मुरुमच टाकलेला आहे.
मनोज ठाकरे, पवना बुजुर्ग ग्रामस्थ बोलत आहे.
या आमचा जो पवना ते धामणी या रस्त्याचा जो बांधकाम म्हणजे चालू आहे, त्या कामाचा तो निकृष्ट दर्जाचा काम सुरू आहे. आणि यांनी जो साईडला नालीचा साईड स्लोपिंग केला आहे, तिथे गिट्टी मुरुम न भरता मातीचा उपयोग केलेला आहे. 3 इंची आपण जर माती खोदली तर मातीच दिसून येते, गिट्टी मुरुम कुठेही दिसत नाही. 3.5 म्हणजे 3.75चा जो मेजरमेंट आहे तो कुठेच भरत नाही आहे. 3-3.5 मीटरच कुठेही रोड भरते आणि लगेचच्या लगेचच यांची रोडची हाईट पण नाही आहे आणि हा लगेच काम सुरुवात करण्यात आलेला आहे. कालच या घोटाईचा काम झाला आणि आज ह्या लोकांनी आज BBMचा काम सुरू केला. त्याच्यामुळे आमची ग्रामस्थाची अशी मागणी आहे की हा काम 3 महिने तरी बंद राहायला पाहिजे आणि 3 महिन्यानंतर सुरू व्हायला पाहिजे. यामध्ये ह्या रोडचे जे अधिकारी लोक आहेत ते आम्हाला धमक्या देत आहेत की तुम्ही जर हा काम आता बंद केले तर आम्ही 5-6 वर्ष या कामाला हात लावणार नाही, असे आम्हाला प्रशासन आणि इथले कर्मचारी धमक्या देत आहेत. तरी आमची सर्व सरपंच मॅडम आहेत आमच्यासोबत. आमची सर्व ग्रामस्थांची अशी इच्छा आहे की हा काम 3 महिने थांबवून व्यवस्थितरित्या
कोर्टात नेणार आहे का?
चप्पा बोगस काम आहे म्हणा. त्या मुरमाचे ढगे पाहते, माती आहे, मुरुम नाही.